मिरजेत निखिल कलगुडगी खून प्रकरणी गणेश कलगुडगी याच्यासह एकूण पाच आरोपींना जेरबंद. एकूण आरोपींची संख्या दहावर. दोन अल्पवयीन मुलांचा समावेश. गुन्ह्यात वापरलेली चारचाकी आणि दुचाकी वाहन पोलिसांनी केले जप्त. दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री गणेश तलाव येथे निखिल कलगुडगी याच्यावर हल्लेखोरांनी धारदार हत्याराने हल्ला करून खून केल्याची घटना घडली. निखिल कलगुडगी याचा भाचा ऋषिकेश कलगुडगी यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिल्यानंतर आरोपी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद, प्रतीक चव्हाण आणि इतर तीन ते चार जणांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. खून करून हल्लेखोर हे घटनास्थळावरून परागंदा झाले होते. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर, भैरवनाथ पाटील तसेच त्यांच्या पथकाने या खुनातील आरोपी प्रतीक चव्हाण, प्रथमेश ढेरे, सरफराज सय्यद, दोन अल्पवयीन मुलांना अटक केली. अटक केलेल्या आरोपींच्याकडून पोलिसांनी कसून तपास केल्यानंतर करण लक्ष्मण बुधनाळे वयवर्ष एकवीस, गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटकी वयवर्ष सत्तावीस, सूरज चंदू कोरे वयवर्ष सव्वीस, संग्राम राजेश यादव वयवर्ष सव्वीस, सर्व राहणार मिरज यांचा या खुनामध्ये समावेश असल्याचं पुढे आलेलं आहे. पोलिसांनी फरार विशाल शिरोळे यांच्यासह सगळ्यांना अटक केलेली आहे. या खुनामधील आरोपींची संख्या आता दहा झाली असून त्यामध्ये दोन अल्पवयीन बालकांचा समावेश आहे. तीन महिन्यांपूर्वी फिर्यादी ऋषिकेश कलगुडगी याचा भाऊ रोहन यास मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्या प्रकरणात मयत निखिल कलगुटगी यांनी त्यांना मदत केल्याचा राग आरोपींच्या मनात होता. गणेश तलाव जवळ असलेल्या निखिल कलगुटगी यांच्यावर धारदार हत्यारांनी हल्ला करून डोक्यात, पाठीवर, हातावर वार करून खून केलेला आहे. चार चाकी आणि दुचाकी वाहन पोलिसांनी जप्त केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.